नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सात सप्टेंबरपासून पितृपक्ष हा सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. धार्मिक दृष्टीने पितृपक्ष हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जितकं महत्त्व देवतांना दिले जाते तितकेच महत्त्व पितरांना देखील दिले जाते आणि पितृपक्ष हा आपल्या पितरांना समर्पित असतो. म्हणून पितृपक्षामध्ये काही नियमांचे पालन हे आवर्जून केले जाते आणि म्हणून या पितृपक्षामध्ये आपल्याला या तीन वस्तू घरातून कोणालाही द्यायच्या नाहीत. जर आपण कळत नकळत या वस्तू इतरांना दिल्या तर आपल्या घरातून लक्ष्मी ही निघून जाते, घरात गरिबी आणि दरिद्रता येते. तसेच पितृ आशीर्वाद हा पितृदोषामध्ये बदलतो आणि आपल्याला पितृदोष भोगावा लागत असतो. आणि म्हणून पितृपक्षामध्ये कोणत्या अशा तीन वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत. याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.